Audio Jungle. Audio Jungle.
वैजापूरनांदगाव कन्नड अशा या तीन तालुक्याला जोडणाऱ्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झालेली असून या रस्त्यावरून चालणाऱ्या वाहनधारकांना अक्षरशः तारेवरची कसरत करण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. पावसाळ्यामध्ये या रस्त्यावर अनेक अपघात होऊन नागरिकांना मणक्याचे आजार जडले आहेत. इथून जवळच असलेले नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपबाजार केंद्र बोलठाण ही एक मोठी विकसित बाजारपेठ आहे. या रस्त्यावरून अनेक अवजड वाहने ये जा करीत असतात. अशावेळी स्थानिक लोकांची मोठी तारांबळ होत असून त्यामुळे येथील नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की प्रशासनाने या रस्त्याकडे लक्ष द्यावे व लवकरात लवकर आम्हाला एक सुकर मार्ग येण्या जाण्यासाठी उपलब्ध करून द्यावा. प्रतिनिधी वैजापूर जाकीर शेख.
नमस्कार, मी जाकीर शेख, M24 live news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मी आज या अशा एक ठिकाणी आलेलो आहे की हा रस्ता जो आपण बघत आहोत, हा रस्ता तीन तालुक्यांना जोडणारा रस्ता आहे, वैजापूर, कन्नड आणि नांदगाव. इथून या दिशेने ज्या गाडी येत आहे ही जवळच एक नांदगाव उपबाजार समिती बोलठाण म्हणून एक कांदा मार्केट आहे आणि या रस्त्यांना भरपूर प्रमाणात वाहतूक अशी चालते, परंतु तीन तालुक्याच्या प्रशासनाचं दुर्लक्ष याकडं आहे आणि या रस्त्यावर पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मोटरसायकलीवाले किंवा असे ॲक्सिडेंट होतात, फ्रॅक्चर झालेले आहे, अशी माहिती मला जवळपासच्या लोकांनी सांगितली. तरी प्रशासनानं यावर काहीतरी कारवाई करावी अशी विनंती स्थानिक लोकांच्या माध्यमातून होत आहे. तरी प्रशासनानं याच्यावर काहीतरी गंभीर्य घ्यावं आणि या लोकांना एक चांगला रस्ता उपलब्ध व्हावा. त्यांचं म्हणणं असं आहे की जवळपास आमचे जवळ दवाखान्यात जाण्यासाठी किंवा लग्नकार्य यासाठी हा रस्ता सुकर झाला किंवा आमचा शेतीमाल वगैरे काहीतरी निघतो यासाठी येणारे वाहन हे अमुक धमुक ह्या प्रकारामुळे अडचण निर्माण होते. त्याकरता त्यांची मागणी आहे की आम्हाला हा रस्ता तीन तालुक्याच्या प्रशासनांना सरकारकडे याची मागणी करावी आणि आम्हाला लवकरात लवकर चांगला एक रस्ता मोकळा करून द्यावा. क्या जाकीर शेख, M24 live, Manegaon, Chhatrapati Sambhajinagar. नमस्कार, तुम्ही पाहतात M24 Live News Channel. मी जाकीर शेख. मी आज या ठिकाणी तीन तालुक्याची बाँड्री असलेला हा रस्ता अत्यंत लोकांना तारेवरची कसरत करण्यासारखी गंमत असलेला हा रस्ता आहे आणि तीन तालुक्यातून हा एकमेकांना जोडणारा हा रस्ता आहे. आणि या रस्त्यांना आजपर्यंत भरपूर लोक फ्रॅक्चर झालेले आहे, पडलेले, त्याच्यामुळे त्यांना हात पाय वगैरे हे भरपूर प्रमाणात इथं ॲक्सिडेंट झालेला आहे, अशी माहिती जवळपासच्या लोकांनी मला सांगितली. आणि तीन तालुक्यातून एकमेकाला जोडणारा हा रस्ता, प्रशासनाचा दुर्लक्ष किती आहे यावरून आपल्याला दिसून येतं. कॅमेरामॅनसह जाकीर शेख, M24 Live, Manegaon, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.